नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूर बाजारामध्ये. आजचा लाईव्ह बाजार पाहणार आहेत मित्रांनो. एकोणीस बारा दोन हजार तेवीसचा व्हिडिओ चालू आहे मित्रांनो. हा हिरापूर बाजारामध्ये सध्या खोंडाचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. जर कोणाला खोंड खरेदी करायची असेल तर नक्कीच बाजारामध्ये येऊन तुम्ही खोंड खरेदी करू शकता. हे पलीकडच्या खोंडाचे काय सांगितले रे?
म्हणजे तीस हजार.
तीस हजार. दाताला कसं आहे?
दोन दात आदत आहे.
आदत तीस हजार. झोपणीचं चालू आहे झोपणीला.
झोपून चालू आहे.
या जोडीचे काय सांगितले? दाताला कसे आहेत?
हे चार सहा आहेत.
चार दात सहा दात. यांचे काय सांगितले?
त्यांचे नव्वद हजार.
नव्वद हजार सांगायला, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. त्या जोडीचे काय सांगितले? दाताला कसे आहेत?
हे दोन दोन आहेत.
दोन दोन दात. किंमत काय सांगितली यांची?
एकवीस.
एक लाख वीस हजार. सध्या किमती जरा वाढल्या का बाजारामध्ये?
हा, वाढलेत ना घोड्याला.
बरं बरं, घोऱ्याला किमती वाढलेल्या आहेत. एक लाख वीस हजार व्यवहारात कमी जास्त होईल मित्रांनो. हे गावरान बैलाचे
त्यांचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दाताला सहा सहा दात आहेत, ऐंशी हजार.
सहा सहा.
हे कसे आहेत दाताला? ह्यांचे किती? भायावाले आहेत का? ए भाया, यांचे किती सांगा? यांचे चार चार दात
नाही, हे ते आदत आहे.
आदत आहेत का?
हा,
किती यांचे?
यांची सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. धरलेले नसते ना अजून?
चालू आहेत गाडीला.
चालू आहेत गाडीला, चालू आहेत मित्रांनो. ह्यांचे काय सांगितले?
ते नव्वद.
यांचे नव्वद. हे कसे आहेत दाताला? दोन दात दोन्ही. मधला काय जुळलेला आहे वाटतंय तो. सहा दात आहे का? त्याचे किती?
सांगायला पस्तीस, द्यायला तीस.
बर. आणि त्या जोडीचे
त्यांचे एक लाख पाच.
एक लाख पाच. ते कसे आहेत दातावर? बर. पस्तीस हजार, साठ हजार, दाताला चार चार. यांची पंच्याहत्तर हजार, दाताला दोन दोन.
आपण हे नेलेला बी अंगात भाऊ.
यांची पंच्याहत्तर. बाबूराव नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार झिरो सहा चोवीस अठ्ठ्याण्णव.
अ यांचे किती? अलीकडल्या जोडीचे, अलीकडल्या. हा हा पंच्याऐंशी. दाताला आदत आहेत का कसे? आदत. ह्यांचे ह्यांचे सत्तर. आदतच असते नेहमी. शिंगाला लय मस्त आहेत मित्रांनो बैल. मोठे झाल्यावर लय खास होणार आहेत शिंगाला. खोपडे.
देतो हे ते देत नाही ते तू हे म्हणलं तर तिथं दे जाऊन. अरे ते तर म्हणलंच ना मगापासून, आता दे नाही हे म्हणलं तर नाही वय नाही म्हणलं. तुला दोन दोन हजार भेटून मला दोन दोनच हजार भेटू दे, फक्त घ्यायचे म्हणलं घ्यायचे ते घेतले. हा आणि हे हा हे हे दे इथं जाऊ दे.
बांद्राही बाजूला दिली ती.
अरे दे जरा चमत सकाळ सकाळ पाहिला चौदा आहे.
काय नाही अरे बाबा, हे सत्तर भेले तुला सांगतो, असे व्हायला म्हणजे चलत रप रपा पुढे तिकडे गरीब बी
कपडे मी नाडाने बरं जाऊ दे ना.
नाही हो, ते तुम्हाला भाव आहे ह्यांचा, भाव आहे ह्यांना,
अरे तू शिवीत जाय म्हणून सकाळ सकाळ आम्ही दळतो ना तुला म्हणायला लागलो की असं नसतं बांधा ते चारी हे जर लय इकले एखाद्याने घेतले तर घेण्याचं हे जाताना नेतो काय काय दहा पाच हजार तोटायचं येऊ दे पण त्याला हे सोडून बांध.
भाव आहे ह्यांना. हे आता कसं जास्त आम्ही त्या त्या दिवशी आम्ही विकले पण भेटा ना आम्हाला काय
हे बंद पडत नाही.
तुला मला ह्या रुपयाला भेटलेले असेल कधी हजार दोन तीन हजार रुपये खाय खायचे.
बरं नाही भेटले नाही मग म्हण ना मग त्या त्या- तो बी हे न हे न म्हणला ना.
अहो त्यो हे हे आणि हे म्हणतोय.
बरं का मग
हा
अय किती अडकलाय?
असं झालं ते.
मग फायनल
युवाय ना आम्ही आलो आता.
हे
आता युवायचं ना आमचं दोघांच होतं.
अरे हे तर दिली असेल काय, हे दिली असेल इथं हे पाच हजार तर उघडाच खर्च ह्यांचा. नाही नाही, हे गोरी तर दिली असते. अरे नफा तरी खायचा किती, काय काही कळत नाही. चालले आमच्या काष्टीला आणले की त्याच्या आईचा पुचा बिगर चालून
काय किती खाल्ले आम्ही आलो का कधी त्याला?
हो काष्टीचे दात बघत आहेत लोक इथं नाही घेऊन दे कोणी कोणाचा आहे का कोणाच्या बैलाचा दात बघायला दुसऱ्या शंकेच्या
फसकून बसाला. अरे मग हे महाग आहे मग ते हे ह्यात उरत नाही ना काही.
राहून दे ना मग का तोट्यावर द्यायला का काय तुम्ही का तुमच्या दारात सावकार बसला एखादा एवढा दी पैसे म्हणून म्हणायला एवढं काय भ्यायचं वय राजभाऊ? हा बेजारी बाबा हा नाही न्यायची ते म्हणतो मी नफ्याचं आणि तोट्याचं ते नाही सांगत मी. खरं का नाही राजभाऊ? गेल्याच कळत आहे माणसाला इथे टकटक बोलायला काय.
उसका थोडी असं ऊपर ऊपर की बाटाई करा छुपच का काय?
बालनानाच्या नावानं बालनानाच्या नावानं म्हणजे आपल्याला बालनानाला द्यायचे होते म्हणून याकडे दिले ते चारी चारी बालनाना.
कोणत्या बाजारात न्यायचे ते?
हे बैल कोणचा बाजार?
राहू बा पुढं राह, पुढं राहू बा. हटवान त्यांना माग. मित्रांनो, पाठीमागे जे गोरे पाहतात चार, ते चारी यांनी घेतलेले आहेत.
आता हे आपल्या नाथापूरच्या बाजारात आणि कोणता बाजार आहे दुसरा तुम्हाला?
पात्री.
पात्री बाजार. अजून कोणता आहे? पिंपळगावचा, कुंभारी पिंपळगाव.
हो, कुंभारी पिंपळगाव.
या तीन बाजारापैकी मित्रांनो हे गोरे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून हे गोरे खरेदी करू शकता. हा, नव्याण्णव बावीस शहाण्णव बावीस पंचवीस.
नव्याण्णव बावीस शहाण्णव बावीस पंचवीस.
तर मित्रांनो हे चार गोरे पाहताय, चारही गोरे त्या बाजारामध्ये चाललेत. हे यांना फोन करून तुम्ही खरेदी करू शकता. आणि त्या दोनचा चालू आहे ना? कसे ते दाताला कसे? दोन दात चार दात. पलीकडचं दोन दात, अलीकडचं चार दात. काम आहे मला चालू आहेत ना? काय किंमत त्यांची? किंमत काय आहे सांगाय?
किंमत सत्तर हजार.
सत्तर हजार सांगायला, व्यवहारात होईन कमी जास्त.
ते आता दोन दादा
आदत दोन दात. ह्यांचे काय सांगाय?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. आदत आणि दोन दात. मित्रांनो पाहताय आदत दोन दात.
पलीकडचा अजून अलीकडे दोन.
पलीकडचा जो आहे बैल तो आदत आहे, अलीकडचा दोन दात आहे. कामाला वगैरे सर्व चालू आहेत. ऐंशी हजार सांगायला किंमत आहे.
कर्नाटक हा झुपायला नंबर एक निघत होती.
अय, यांचे सांग मदन किंमत सांग यांची.
यांचे काय
सहा सहा आहेत का? किती यांची? एक लाख पंचवीस हजार.
सर गॅरंटी बरं का साहेब?
सगळ्या गॅरंटी आहेत.
हो.
एक लाख पंचवीस हजार. हे बडावची काय?
हे कडदात करते.
ह्यांचे किती?
यांचे काय एकदा
एक लाख दहा हजार.
हा हे सहा सात हजार.
सहा सहा दात. ह्यांचे किती?
यांचे सांगू का?
एक.
पंचेचाळीस, एक लाख पंचेचाळीस हजार.
ठीक आहे ठीक.
गोरे सारे गॅरंटीच बरं का.
सगळ्या गॅरंटी देत ना?
हो, मारण्याच्या त्याच्या पुन्हा कामाला कसे बी शिवळ नाही, आत नाही बाहेर नाही. चालायला बी मग घोडेच आहे साहेब.
मोठ्या मापाचे बैल आहेत मित्रांनो हे.
ते खोऱ्याने जात लावलाय म्हणले नाही तुम्ही तर.
पाहताय तुम्ही, मापाला अतिशय मोठे आहेत.
हे काय रे हे? काय कळत आहे का याला? बोलतात तरी तुमच्या शब्द आता घ्यायला तयार झालेत.
सहा सहा दात मोठ्या मापाचे.
काय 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 आतलं कसं आहे? किती सकाळ सकाळ होत, किती सकाळ सकाळ होत,
ते झालं तयार, पण हे ऐका ना ना बरं माझं सगळं गाणं सोडून दिलं ना तुमच्या दोघांच्या शब्दात, म्हणलं जाऊन आता म्हणले.
किती सकाळ सकाळ होत, हे काय नाही.